बघा, भाताचं पीक लावलेलं आहे.
अरे बाबा,
आजोबा कशा आहात? बरे ना?
बरे आहेत ना? जाताय कुठे? कुठे जाताय?
हा हा, तेच उद्या टीव्ही वरती दिसेल. आमचे आजोबा होते.
ते भाताची शेती लावली आहे आणि ते आपल्या गावातले महेश देवळेकर यांचा बिझनेस आहे.
बिल्डिंगचं काय मटेरियल हवे तर महेश देवळेकर यांना संपर्क साधू शकता.
माटवण वडवली.
दुकानाचं नाव आहे खेम ट्रेडर्स. हिरवळ चोहीकडे दाटली आहे. मध्ये मध्ये ऊन पावसाचा पण खेळ होतो. आज इंद्रधनुष्य आलं नाहीये, नाहीतरी आपल्याला इंद्रधनुष्य सुद्धा बघायला मिळालं असतं. हा आमच्या गावचा एंट्री पॉइंट. ही कमान आहे आमच्या गावच्या लोकांना येणारं स्वागत करण्यासाठी. ही चिरड्याची फुलं आज खूप जण हे जमा करणार. तो आमच्या गावचा जुना पूल, जो पडून जवळपास 10 एक वर्ष होऊन गेले आहेत.